नमस्कार, तुमची लाडकी लाडकी सुवर्णाताई शीतकल घेऊन आले आहे खेकड्यापासनं 10 फायदे माणसांच्या जीवनामध्ये कसे ते तुम्ही पाहत आहे व्हिडिओमध्ये. तुम्हाला खरं सांगू, आयुष्यामध्ये म्हणजे किंवा खेकडे खाणं खूप गरजेचं असतं. त्यापासनं खूप सारे फायदे असतात. हे काही लोकांना माहिती आहे तर काही लोकांना माहितीच नाही. कारण की बघा, आमचा जन्म तर आहे ना सिटीमध्ये झालेला. आम्हाला खेकडे तर आमच्या वडिलांनी कधी खायला घातलेच नाही, कारण की ते घाबरायचे की खेकडे खाल्ल्याने का ते नायट्या बिट्या असं काही त्यांना वाटायचं. त्याच्यामुळे आम्ही लहानपणापासून कधी खेकडेच खाल्लेच नाही. ज्या वेळेस गावाला गेले त्यावेळेस कळलं, धरणामध्ये फिरायला लागले त्यावेळेस कळलं खेकडा हा माणसाने खायचा असतो म्हणून आणि खूप टेस्ट. अरे बापरे, ज्यावेळेस पहिल्यांदाच खेकडे खायला सुरुवात केली होती ना, एवढी भारी टेस्ट लागली होती ना, तुम्हाला काय सांगू फॅमिली, एक नंबर झणकेदार मस्त मस्त लय छान छान असं हे खाण्याची पद्धत बी खूप छान आहे आणि बनवायची पद्धत बी खूप छान. गावाकडची लोकांनाच माहिती आहे बघा, नदी तलाव किंवा डबकं अशा ठिकाणी ना दगड उचकाटला ना तर आहे ना खेकडे आपल्याला घावणार म्हणजे घावणारच. त्यामुळे मी सांगते तुम्हाला की काही हे नाही आवडत ते नाही आवडत असं करत बसायचं नाही, कारण की आयुष्यामध्ये ना हा जन्म काय पुन्हा नाही. त्याच्यामुळे आहे ना खात राहायचं, आवडत नाही तवडत नाही तसं करत राहायचं नाही. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला नक्की लाईक शेअर करा व खूप छान छान अशा कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. तुमची बहीण असेल, मी ताई असेल, मला माहिती आहे कोणी कोणाला चांगलं म्हणत नाही म्हणून ही सत्य परिस्थिती आहे. पण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. असाच सपोर्ट, असंच आपुलकीचं धरणारं नातं असू दे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासनं मी तुमची खूप खूप आभारी आहे, कारण की माझे व्हिडिओ घराघरामध्ये पोहोचत आहे. खूप सारे जण माझ्या व्हिडिओला लाईक करत आहे आणि त्याबद्दल मनापासून खरंच धन्यवाद. असंच आपुलकीचं दळणारं नातं असू दे. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ शेवटला मला नक्की सांगा.